सॉक्रेटिस नावाचा महान विचारवंत होता. एक दिवस त्याच्याकडे एक शिष्य त्याला एक प्रश्न विचारायला आला की मला सांगा, मला ज्ञान प्राप्त होण्यासाठी काय करावं लागेल आणि त्याचं उत्तर तुम्ही मला द्या. मग सॉक्रेटिसने त्याला सांगितलं की चल, चालता चालता मी तुला रस्त्याने या प्रश्नाचं उत्तर देतो. दोघं निघाले, वाटेने चालत राहिले. तोपर्यंत सॉक्रेटिस त्याच्याशी एकही शब्द बोलला नाही. त्याला वाटलं हे काय सांगणार आहेत, कधी सांगणार आहेत. असं करता करता ते नदीजवळ आले, नदीमध्ये उतरले आणि सॉक्रेटिसनी त्याला धरून पाण्यातून चालायला सुरुवात केली. जेव्हा ते पाण्यातून चालू लागले, ज्यावेळी त्यांच्या गळ्यापर्यंत पाणी आलं त्यावेळी सॉक्रेटिसनी काय केलं, त्याची मान धरली आणि त्याचं डोकं पाण्यामध्ये डुबवलं. पाण्यामध्ये डोकं डुबवल्यानंतर अजून दाबून धरला. तो माणूस हात हात मारू लागला, हा हलू लागला, सोडा म्हणू लागला, तरीही सॉक्रेटिसनी त्याला सोडलं नाही. त्याला शेवटी त्याचे श्वास अपुरे पडू लागले. त्याला इतका त्रास होऊ लागला की त्याने मग हाताने मारणं सुरू केलं सॉक्रेटिसला, पण तरी त्याने सोडलं नाही. पण शेवटी ज्यावेळी त्याला वाटलं की आता ह्याचा जीव गुदमरतोय, तेव्हा त्याला त्याने सोडलं आणि त्याला वर काढलं. वर निघाल्याबरोबर त्या व्यक्तीने जोरात आधी एक श्वास घेतला आणि मग तो सॉक्रेटिसला म्हणाला की हे का केलं तुम्ही? तेव्हा सॉक्रेटिसने त्याला एकच प्रश्न विचारला की जेव्हा तुझं डोकं पाण्याखाली होतं तेव्हा तुला सगळ्यात जास्त गरज कशाची वाटली? मग काय उत्तर दिलं असेल त्याने? सगळ्यात जास्त गरज कशाची वाटली असणार आहे? श्वासाची गरज वाटली, श्वास घेण्याची गरज वाटली. त्यावेळी त्याला तहान नाही, भूक नाही, काही काही आठवलं नाही, इव्हन त्याचा प्रश्न पण आठवला नाही. त्याला त्यावेळी गरज वाटली फक्त श्वास घेण्याची. आणि मग त्यावेळी सॉक्रेटिसनी त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं की तुला ज्ञान प्राप्त करायसाठी इतक्या तन्मयतेने, इतक्या मोठ्या प्रमाणात तुला मनापासून गरज वाटली पाहिजे, जशी आता तुला श्वासाची गरज वाटली, आणि त्याच वेळी तू ज्ञान प्राप्त करू शकतोस. ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपल्याला मनापासूनच तळमळ वाटली पाहिजे. कुठलीही गोष्ट प्राप्त करण्यासाठी मनापासून तळमळ वाटली पाहिजे, जी आपल्याला आपल्या शेवटच्या क्षणी श्वासाची वाटते त्या पद्धतीने. धन्यवाद.